Friends, good morning. तर आज मी चाय करत आहे. आई उठल्या आहे तर आद्विक उठला आहे. आज सुट्टी आहे, शनिवार आहे. पप्पाला आणि माझ्या मिस्टरला सुट्टी राहते आज. मी चाय करायला फ्रेंड्स, या तुम्ही पण चाय प्यायला. आद्विक खेळत आहे, आई बसले आहेत त्याच्यापाशी. फ्रेंड्स, आता मी चाय करत आहे. शेंगदाणे भाजून घेतले आहे. आज इडली करायला नाश्त्यासाठी. तर चाय शिजत आहे. आता शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाणे भाजले आहेत. ते इडली पण इडलीचं पीठ आधीच काढून ठेवलं होतं. शेंगदाणे भाजले आहेत इथं. आता चाय होत आहे. सर्दी झाली फ्रेंड्स, त्याच्याच्याने हे होत आहे. हे बघा इडलीचं पीठ, रवा इडली. आदू कसा करत आहे, मरणाचा आकात करायला आतापर्यंत. आता घेतल्यावर चूप बसला. बघा आता इकडंच एक सारखं बघत आहे. लाजला.
लाजला लाजला लाजला.
हो, अशा गोष्टी काय चालू राहते त्याच्या. इकडं आई आहे आई.
पाहिजे. आव.
आई.
आव. चहा झाला नाही?
झालं, झाली.
या सर्वांना चहा प्यायला सकाळचा.
Good morning.
Good morning काय म्हणतात मला हे नाही. Good morning.
तर फ्रेंड्स, मी शेंगदाण्याची चटणी आणि इडली केली आहे आणि आई आता देवपूजा करत आहेत. हे बघा शेंगदाण्याची चटणी. इकडे कुकर लावला आहे, इकडे इडली झाली आहे. आई पूजा करत आहेत.
पूजेला उशीर झाला ना.
हो. आद्विक झोपला आहे इथं. पप्पा.
हाय फ्रेंड्स, हे बघा कोमल आज इडली अजून चटणी केली आहे नाश्ता करायला. कोमल नाश्ता करायला. आई पूजा करत आहे, पप्पा नाश्ता करत. पप्पाची काय सर्दी अजून कमी झाली नाही. आता पप्पाला दवाखान्यात न्यायचं आहे. मी बी नाश्ता करायलो फ्रेंड्स. आदू आमचा झोपला आहे.
तर फ्रेंड्स, आमचा नाश्ता झाला आहे, माझी कामं ते झाली आहे. तर आज जेवायला मी भाकर आणि उडदाची डाळ आणि भात करत आहे. पप्पा दवाखान्यात गेले होते, आता पप्पा आराम करत आहेत. आई आहे तर आद्विकपाशी, आद्विक खेळत आहे.
आता मी भाकर, माझं वरण भात झाला आहे, आता भाकर करत आहे. भाकरी भाजत आहे. इथं वरण आहे, दोन भात ठेवला आहे. हाय फ्रेंड्स, सॉरी फ्रेंड्स, जेवताना व्हिडिओ घेतला नाही. तर आता मी जेवायला ती केलं आहे. जेवायला आज केलं आहे, सपक खिचडी केली आहे. आद्वी खेळत आहे, आई आहे तर पप्पा आहेत. माझे मिस्टर बाहेर गेले आहेत, आता येतील. पप्पाची काय तब्येत अजून बरोबर झाली नाही, पप्पा आरामच करत आहेत. खोकला ते येत आहे पप्पाला. आज दवाखान्यात गेले होते पप्पा, थोडा फरक पडला पण जास्ती नाही पडला. आता एक दोन दिवसात पडेल. गोळ्या ते दिल्या आहेत डॉक्टरना. भेटूया माझे मिस्टर आल्यानंतर करायला. बघा <laughs> बघा फ्रेंड्स, कसे नाटकं सुरू आहे. एक नंबरचा नाटकबाज आहे. कसं आहे आदू? हा.
हाय फ्रेंड्स, या खिचडी खायला. आज माझ्यासाठी माझी फेवरेट खिचडी करून ठेवली. नंबर एक आहे.
या जेवायला.
पप्पा.
Bye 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 bye.
बोल आदू, आदू.
Bye bye bye. या या या.
बघा फ्रेंड्स, कसं काय आदू.
जेवायला या या.
तर फ्रेंड्स, आम्ही आता झोपत आहे, माझ्या कामाची झाली आहे. तर व्हिडिओ आला असता तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ संग. तोपर्यंत bye bye, good night friends and take care.